गणपती विसर्जन स्थळाची अधिकाऱ्यांनी केली पाहणी. आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देत असताना गणेश मूर्तीची विटंबना होऊ नये किंवा विसर्जनासाठी बुलढाणेकरांची गैरसोय होऊ नये यासाठी सैलानी रोडवरील सागवन पूल, चिखली रोडवरील येळगाव पूल या ठिकाणी मोठे गणपती विसर्जन करण्याची व्यवस्था करण्यात आली असून बुलढाणा शहरातील छोटे घरगुती गणपती विसर्जनासाठी टीबी रुग्णालयाजवळील सरकारी तलाव, राणीबाग या ठिकाणी गणपती विसर्जनासाठी छोटे कृत्रिम तलाव व निर्माल्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यासाठी या तलाव परिसरात योग्य त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ठाणेदार नरेंद्र ठाकरे, नगरपालिका मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी विसर्जन घाटाची पाहणी केली आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी गुलाल बंदीचा आदेश काढलाय, ज्या अनुषंगाने गणपती मंडळांनी गुलालाचा आणि डीजेचा वापर करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं पोलीस विभागाच्या वतीनं सांगण्यात आलंय.
मागील वर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणेश विसर्जन आपण सागवन येथील जो पूल आहे त्या पुलावर विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी मोठे गणपतींच्या विसर्जनासाठी बॅरिगेटिंग आणि मोठे टेबल आणि ते या नदीचं खोलीकरण देखील नगरपालिकेमार्फत करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व जे गणेश मंडळ आहे त्यांना नगर परिषदेच्या वतीने आवाहन करण्यात येते की त्यांनी गणेश विसर्जन या सागवन येथील पुलावरच करावे. जे घरगुती गणपती आहेत त्यांच्यासाठी आम्ही शहरामध्ये एक चार ते पाच ठिकाणी तिथेच निर्माल्य कलश आणि मोठा एक पाण्याचा टाका बनवून त्या ठिकाणी विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे. ही व्यवस्था आपल्या संगम तलावावर टी बी हॉस्पिटल जे आहे तिथे जे आम्ही बंद केलेलं आहे सौंदर्यीकरणासाठी, जिथे गणेश विसर्जन व्हायचे त्याला लागून पण कलश ठेवलेला आहे, तिथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. नंतर राणीच्या बागेमध्ये पण घरगुती गणपतींच्या विसर्जनासाठी व्यवस्था नगरपालिकेद्वारे करण्यात आलेली आहे. नागरिकांनी ठरवून दिलेल्या ठिकाणीच विसर्जन करावे आणि नगरपालिकेला सहकार्य करावे. धन्यवाद.
आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.